नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. Good morning. सकाळचे साडेआठ वाजले आणि या प्रकारे माझी पूजा झाली. खरं पूजा झाली होती सकाळीच, पण सोन्याची पानं राहिली होती आज आणायची, मग ह्यांनी आणल्यावर वाहिली. तुम्हाला दाखवते मी आज कशी पूजा केली. घट विसर्जन केले शेतामध्ये, दूध आणि फळाचा नैवेद्य दाखवला आहे आणि एक नारळ फोडला देवांना अंघोळ घालून छानपैकी. आणि शस्त्रपूजा शिवाय आपलं सरस्वती पूजन, वही पूजन हे सगळं केलेलं आहे. आज मी एवढं काय सागर संगीत नाही आहे केलेलं, कारण मला आज सांगावंसं वाटतं की माझे भाऊ भाऊ जो आहे त्यांनी खूप छानसं घर बांधलं आहे आणि त्याचा गृहप्रवेश आहे, मुहूर्त बघून त्यांनी आज करतायत, म्हणून मला बारा वाजता जायचं आहे त्याच्या घरी. त्याच्यामुळे मी आज तिथे भेटते. आजचा दसरा आपला अर्धा इथे आणि अर्धा तिकडे, तर त्याच्यामुळे श्रीखंडपुरीचा बेत केला आहे मी पटकन आणि बटाट्याची भाजी करणार आहे आणि नैवेद्य दाखवून मी जाणार आहे तिकडे माहेरी. भावाने खूप सुंदरसं घर बांधलं आहे, त्याचाच गृहप्रवेश आहे. लहान बहीण तर काही येऊ शकत नाही, ती आहे मुंबईला, तर मग त्याच्यामुळे मला जावंच लागणार आहे. पुन्हा तो छान पूजा करणार आहे, तेव्हा आपण सगळे भेटूच. पण आजच्या पण व्हिडिओमध्ये सगळे माझ्याबरोबर भेटा. चला आता थांबवते, पुन्हा तिकडे भेटू त्याच्या घरी. असं घर बांधलेलं आहे भावाने, त्याची आज पूजा आहे दसऱ्याच्या निमित्तानं. कोण हर्षद इंजिनियर का, यांनी घर बांधून दिलं. प्लॅन ह्याचा आहे, हर्षद मामाचा प्लॅन आहे. तीन तीन घरांचा केलं. अगं बाई, कोण आहे नवरी बघू? ओले कोण आहे रे ही? आमची प्रिशा. खाऊ आणले आत्ताने. चल छे छे छे, तुला खाऊ देते. शौर्या चॉकलेट दे ना तिला. ओ हो, ही हर्षद मामाचं बाळ. बरेच हॅलो. अगं पाच वाजले शेवटी येते. अरे बापरे,
लयच उशीर केलाय.
छान दिसत आहे.
अहो धुण्यापासून अचानक ठरलंय आणि ते धुण्यापासून सगळं केलंय सकाळपासून.
येणार येणाऱ्याची पण अपदा आणि जाणाऱ्याची
बटन लावायच्यात.
तरी पण इतकं फास्ट झालं, छान आलं.
ते नारळ द्या तिथले.
हे दोन असे आलेत आणि दोन तुम्ही सांगितले तसे बोलले.
ते बी द्या.
वरती दोन मजले आहेत ना अजून.
हा.
हे अखंड हा.
काही पाच वाजत आलेत आणि आता गृहप्रवेशाची तयारी झाली आहे, पटकन करून घेऊयात. जे जे आले ते अजून काही गेस्ट आहेत. अचानक ठरली त्याची पूजा, मी पण अशी अचानक आली आहे. दाखवते.
टिक्का लावा.
ते हळद कुंकू ते बाहेर नेले का आपण?
ते काढलेलं कुंकू आहे का तुमचं?
हा आहे की आहे, हो
घ्या बरं जरा.
द्यावं.
मामा देते.
असं काढलं नाही, स्वस्तिक काढलेलं.
छानपैकी असं सजावट केली.
आणि त्याच्या हळद.
बरं हळद कुठं?
हा तर बघ स्नेहल, हळद त्या आईच्या वाटीतच आहे आणि त्या पिशवीमध्ये पण आहे.
त्या वाटीतली हळद आणा.
बरंच काम राहिलंय, पण आज वडिलांचा वाढदिवस होता माझ्या, म्हणून भावाने आजचाच मुहूर्त आणि दसरा पण आहे ना. आले आले. काय म्हणतीस?
हळद द्यावं तेवढी तिथली.
हां तर ह्यातली देऊ का?
बस.
बस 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 बस. चला आता तुम्ही बाहेर.
हां चला चला.
हा चला बाहेर येऊ मग आल्यानंतर.
तर आता आम्ही सगळे एवढे फॅमिली मेंबर आहे आणि आता पूजा करतोय.
त्याला घे, थांबा थांबा, तिला घे.
चला पूजा करूयात.
आता पांढरं तरी मारलं ना.
आता काय करू ना, बस झालं.
तरी बाहेरचं स्वच्छ करा.
हम्म.
आता फक्त दरवाजा खिडक्या
ओ
म्हणून पाणी भर म्हणत होती तर ऐकलं नाही.
लावून झाकायचं बरोबर.
चला हा. हे माझ्याकडे काही हिच्याकडे.
तीन वेळा पाणी प्या, त्यांच्या हाताला हात लावा.
ते बघते का ती पण मागते बघ.
तीन वेळा पाणी प्या. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. सोडायच्या खाली सोडा, तिकडे सोडा पलीकडे.
इकडे बघा दोघं एकदा.
विष्णवे हा हा हात जोडून बसा दोघं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय दामोदराय नमः, शंकरचराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरिय नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणवश परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री संध्या प्राणायामे विनियोगः. ओम वा ओम जपा ओम तपा ओम तत्सवितुर्णं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. देवाला पाच वेळा नमस्कार करावा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, आत्मा कुलदेवता. कुलदेवता कुठली तुमची?
ज्योतिर्लिंग, ज्योतिबा, ज्योतिर्लिंग.
हा ज्योतिबा देवताभ्यो नमः, देवी तुळजाभवानी, तुळजाभवानी, तुळजाभवानी देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ग्राम नमः, निर्विघ्नमस्तु.
तुळस
हो सुमुख शेखदंतस्य कपिलोपजगणालंबोदर विप्रगणालक्षातु प्रगतगणालक्ष भाल काम, मोक्ष, चतुर्विध, पुरुषार्थ, लाभ, प्रीत्यर्थे, आद्य दिने, मम, नूतन, ग्रहे, वास्तु, सुख, लाभंच, तथा च, मम, वास्तु, मध्ये, सुख, आरोग्य, लाभ, तथा च, प्रीत्यर्थे, मम, नूतन, वास्तु, मध्ये, आद्य दिने, ब्राह्मणद्वारा, गृहप्रवेश, तथा च, सत्यनाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा.
अर्थ, काम, मोक्ष, चतुर्वेद, पुरुषार्थ, लाभ, प्रीत्यर्थे, आद्यदिने, मम, नूतन, ग्रहे, वास्तु, सुख, लाभांच, तथा च, मम, वास्तु, मध्ये, सुख, आरोग्य, लाभ, तथा च, प्रीत्यर्थे, मम, नूतन, वास्तु, मध्ये, आद्यदिने, ब्राह्मणद्वारा, गृहप्रवेश, तथा च.
श्रीमन महागणाधिपतये नमः. हा गणपती आहे. हा याला पहिल्यांदा
हे इकडे बेळ खाली बस.
पुष्प.
गणपतीला अक्षदा श्रीमन महागणाधिपते नमः.
आता लाल कुंकू तयार आहे.
दोघांनी अक्षदा पूजनं करिष्येतो.
तिला दे रे थोडं प्यायला.
तिला पण घालू द्या जरा, तिचं पण हो द्या, <laughs> तिचं समाधान हो द्या.
तिला सेम करायचंय.
घाल तू पण बाळा, एक
तिला दे रे एकदा त्या पळीने.
हा कर.
एक पळी तिच्या हस्ते पण हो द्या.
हा घे.
घाल घाल, नुसता हात लावू द्या.
हात पकड की हातात.
हा बस. हे पप्पा गेलाय ते ठेव, पळी ठेवलं. हा राईट, असं पसरा.
हा
द्वारपाल देवताभ्यो नमो नमः. हा आता तुम्ही साहेब ह्याला हळद गुलाल लावा, हे अष्टगंध लावा, तुम्ही हळद कुंकू वाहा. द्वारपाल देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रादि कुंकुम सौभाग्यो द्रव्यं समर्पयामि. द्वारपाल देवताभ्यो नमो नमः. हे फुलवा. ऋतुकालोद्भवं पुष्पं समर्पयामि. उद्बत्ती ओवाळायची. धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थे केळ पुढं ठेवा, त्याला पाणी फिरवा. सत्यंगवर्ते परिषिंचामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालन दोन पळ्या खाली सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि.
सोडायचं.
करोतु नाथे चंदनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अक्षरवा उमऱ्यावर प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. द्वारपाल देवता प्रियतान मम. आता तुम्ही काय करा, वर काय गणपती वगैरे काय आहे का?
लावायचं राहिलंय.
बरं ठीक आहे. आता काय करा, तुम्ही इकडच्या बाजूने हळद कुंकू हा, तुम्ही इकडच्या बाजूने हळद कुंकू लावा.
तुझा पदर डोक्यावर, ए पदर दे कसं नाही तिला डोक्यावर.
हा पदर
तुमच्या डोक्याला पदर घ्या,
अरे नाही येऊ दे त्यांना, विचार येऊ दे का आतमध्ये फोटो काढायला.
म्हणजे तुम्हाला ते सपोर्ट होईल.
हा हा
बाबा तिच्याजवळ उभा राहता.
चला. ये. थांब, हा, उचल.
चल आता आता
आता पुढे या.
ये.
हे तुमच्या उजव्या पायाच्या अंगठ्याने ढकलायचं उमऱ्यावर खाली.
हम्म हम्म
उजवा पाय आत ठेवा. केळ बाजूला घ्या. आता केळ घ्या, उदबत्ती घ्या बाजूला, केळ घ्या.
तिथेच थांब बरं का, मला परत आत येऊ दे, मग शूटिंग काढू तुझी.
हा आता हे तुमच्या हा अंगठ्याने ढकला, ते
अंगठ्याने का फक्त?
हा किती येऊ दे ना की ते काका.
ढकला. हरिओम. आता तुम्ही उजवा पाय टाका आणि आतमध्ये या.
तिथंच हां थांब तिथं सर.
तुमच्या पाठीमागे सगळे येतील. जेवढं तुमचं बांधकाम केलेलं आहे, जेवढ्या खोल्या आहेत त्या सगळ्या खोल्यातून फिरून या तुम्ही.
हां थांब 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 स्नेहल.
चाल.
हा चला. हरिओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रजस्तां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो. हे बांधून ठेवा,
हे माझं फ्लॅश लागलाय ना.
बांधून ठेवा.
हा
हरिओम हिरण्य धरायचं ना
सारिका त्यांची पण खूप छान झालं ते.
हरिओम हिरण्यवर्णां हरिणी सुवर्ण रजस्तां चंद्रा
जरा स्वच्छ बिच्छ पाडव्याला उठले छान झाले असं, सगळं काम झालं असतं तोपर्यंत.
जाऊ दे आता, की त्याच्या नशिबातच होता आज.
जाऊ दे.
हरिओम हिरण्यवर्णां हरिणी सुवर्ण रजस्तां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो
ते त्या
इकडे इकडे ये पहिले, इकडे नाही तिकडून ये मग.
जातवेदो
हा
अश्वपूर्वारसमध्या हस्तिनाथ प्रबोधिनी श्रियं देवी उपवे श्रीमान देवी जुषुदां मानसोऽस्मिता अर्धायुरन्तीं दुर्गाधर्मणि पद्मर्णां साम आदित्यवर्णे तपसो वृक्षोद बिल्वः तस्य फलानि तपसा बाह्यान्तबाह्याश्च बाह्या लक्ष्मीः कुबेरमादेवः किल्बिषमणिनः सह
आता इथं थांबा जरा एक मिनिट. थांब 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 थांब. पप्या नीट उभा, पप्या पुढे ये जरा. चौघं पण या ए विराज विराज
दैव विद्याबलं दैवं तदैव लक्ष्मीपदे जगदीश्वरावि लाभस्तेषांजने शाकुंतश्रीशापराजा ईशामिनी वरशामृधस्तो जनार्दना
त्यात टाकलं ना.
इकडे बघा.
विनायकं गुरुवानो ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणवाद्य सर्व कार्यार्थ अभिस्मितार्थ सिद्ध्यर्थ पूजितो सुराश्रय सर्व विघ्नार्थ
ती स्टीलचा डबा आहे का नाही, त्याच्यात शिरा आणलाय, त्यातली साखर टाकावं त्यात थोडी विसरला वाटतं टाकायला.
साखर नाही लागली.
म्हणजे आता
गणाधिपते नमः.
थांब की आता गॅसची पूजा केल्यावर करते.
सर्वेश्वराय देवादिषु कर्मे ईशान जनार्दना श्रीमद् भगवतो महापुरुष विष्णुनाथना प्रवर्तमानस्य
ए पप्पू इकडे बघ.
ह्याच्यात टाकलं तरी चालेल त्यात.
आद्य ब्रह्मदेवादि श्री श्वेतवराह कल्पते वैवस्वत.
पप्पू
तिथं सुपारीची पुडी आहे का?
हा आहे, ठेवली मी बाजूला.
ते ते वै
ही माझी आता आम्ही दोघी ना, म्हणजे स्नेहल, हिचं पण नाव स्नेहल आहे.
हा
आता मी आणि स्नेहल दूध ओतू घालवणार आहे, म्हणजे गॅसचं चुला पूजन करणार आहे, अन्नपूर्णा पूजन. हे अन्नपूर्णा कुठे? आणि कारण स्नेहल इकडे बसली ना.
फूल जे आहे ना, फूल
हे अन्नपूर्णा आणली ना, देखी.
डोळ्याला लावा.
आज आपण ना चुलीचं पूजन करूयात, म्हणजे गॅसचं पूजन करूयात. हे माझ्या आयुष्यातलं ना चौथं पूजन आहे. माझ्या मोठ्या जाऊबाई, माझं स्वतःचं आणि परत मधल्या जाऊबाई, आणि आज माझ्या भावाच्या घराचं असं चार आम्ही हे केलेले आहेत. चल
ह्यांना पण द्यायचं.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी ना. छान छान
कोरडं
बोल
आपण
हात दे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय अन्नपूर्णा देवताय नमः. काळशी पेटी का
तिकडं हे नाही, फुलं काढायला लागतील त्यात.
पांढरं पांढरं पिवळं.
नाही राहू दे की मग तुझं. हा एक एक फुलं
फुलं हे होईल ना.
आता ऑन केल्यानंतर पुन्हा एकदा लक्ष्मी देवी नमः. आता दूध ओतू घालूया. ए पिलू, इथं तोंड किती खराब झालं. थांब प्रिशा.
बंद करू.
हा हा चला आता आमचं दूध ओतू जात आहे, बघू शकताय. हा आले पकड, तू दुधावरती कॅमेरा धर. चहाचं भांड इथे काय लगेच करू पण शकत नाही, सामान नाही त्यात काय आहे?
काय गं? स्टीलचा डबा असा एवढा एक डबा.
नाही डबा नाही, ओतू गेले की काय झालं? नाही. नाही झालं.
हळदी कुंकू, हा फुल इथं त्यातच काढलंय थोडं.
टाकू का? हळदी कुंकू कुठं आहे?
उदबत्ती ते ओवाळ.
तिथं लावायचं होतं.
हे हे ना लाव पहिले, अन्नपूर्णेला लाव, त्या स्वस्तिकाला.
बाळ आहे ना?
हे घ्या तुम्ही.
तुम्ही दोघी लावा. थांब, मी लावते. इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हो, आलो आलो. आलो आलो. ए,
आले आले.
हा, त्याला हळदी कुंकू लावून जा मग.
ए, ए.
आले आले.
उमा पाहिजे तिला का?
हा, दिवाळीत म्हणून ठेवायला म्हणत होते मी.
जाऊ दे आता, मोठी पूजा करू.
जा हे सो- सो- सोमवार उजवायची होती दिवाळीत तेव्हा.
असं सत्याग्रह पंचम अध्याय हा.
चला, आता कहाणी चालू आहे. आता मी कहाणी ऐकते.
पूर्वी असे एके दिवशी हा राजा शिकारीसाठी अरण्यात गेला असता तेथे गोवळ्याच्या मुलाने सत्यनारायणाचे पूजन केले होते. आपल्या नगरीचा राजा आला म्हणून त्यांनी त्याला सत्यनारायण प्रसाद देऊ केला, परंतु मी या नगरीचा राजा आहे आणि या गवळ्याच्या मुलांकडून कशाने सत्यनारायण प्रसाद सेवन करू, अशा गर्वामध्ये अथवा अहंकारामध्ये त्यांनी सत्यनारायण प्रसाद सेवन केला नाही, अगर नमस्कार देखील केला नाही. त्यामुळे मात्र त्याच्यावर सत्यनारायण प्रसादाचे
दोनच मिनिट.
कुठपण झाला बघ.
छान दिसायला लागली.
अगं प्रसाद केला किती गडबड इथं येऊन ही धुतलंय आल्यावर कोण माणूस भेटाना इथून घरी दोन वाजता
तिकडे जरा बसवलं निघाली दिवसच निवडलाय असं म्हणल्यावर काय होणार आहे?
अचानक तिकडं पाड्याला गेले तर भरले
ओळखतोय कोण? हे आमच्या ना पप्पूच्या सासूबाई आहेत.
काम पण राहिलंय थोडं थोडं, म्हणजे दरवाजे
चॅनल शूटिंग झालं.
आज दसऱ्याचा
आणि ही स्नेहलची बाई.
ए, आली का? हा, हॅलो.
शिरा केला अर्ध्या साखर टाकली.
आली का?
नाही, आता इथं बसल्यावर लक्षात आलं माझ्या साखर टाकली नाही मला.
बरं बरं, ये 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 आ, ते लेफ्टला मनोरमा हॉटेल आहे, त्याच्या पुढे.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राही वल्लभ दर्शन या मात्र वयमुक्ती केशवाचे नाम देव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राही वल्लभ जय देव जय देव.
इकडे बघा.
दुर्गे दुर्गट भारी तुझ संसारी अनाथ नाथ जय करुणारी वारी वारी जन्म मरणाचे आरी आरी करुण संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दुर्वारी संजीवनी. जय देवी जय देवी त्रिकोण त्रिकोण माझा तुझे काही काही करुणे परंतु न बोलले काही काही वाढवता वाढवता
जय देव जय देव जय
रूममध्ये.
सव्वा गुंठा प्लॉट आहे.
देवीला जायचं म्हणून म्हणलं आले की तसंच जाते म्हणून देवीला, म्हणून मी घातलंय सगळं. आता इथं बायका बघ कसं.
अहो, माझ्या लक्षात कुठे आज मिरवणूक पण असते.
ते पप्पूला पण ड्रेस आणायचं होतं, उन्हात
तुम्ही दोघांना द्या. पप्पी आणि
आणि असं काय नसतं त्याला.
पण जायचं होतं डरबीचं पण.
ही सुद्धा आणायची गरज नव्हती, काय घरातल्या घरातच पूजा आहे आपली.
घरातल्या घरात आहे.
तुझा कुठं आहे? आहे की माझं.
तेच की वास्तुशांती अजून लांब आहे वास्तुशांती, एक दीड एक वर्ष.
अगं पण एकदा राहिलं की राहतच राहतं, तर चार वर्ष होत आले.
वास्तू पूर्ण झाली
मग काय तर.
जर तुम्ही राहायला या आधी.
हा.
लय लांब आली गे काही पण. अजून लांब आहे.
लय लांब लांब आहे.
ओ इकडे बघा ना.
तू आणि मी लय लांब पडतोय.
अजून लांब आहे, अजून लांब आहे.
मी पण दे ना, काढला की फोटो?
फोटो काढा पिंकू ताई. फोटोच काढलाय.
फोटो काढला, शूटिंग काढली. ऐक ना स्नेहल, एक मिनिट काढ ना, मी तिला भरते ओटी. थांब की माझी पण घे.
व्हिडिओ काढायचंय का? नाही, असंच ठेव.
ठेव मग.
राहू दे, राहू दे, एखादं
बरं न्या.
राहू दे.
पप्प्यालाच काढ. ठेव बघ पिशवी.
हां.
आणि तुझ्या तुझ्या ह्याच्यात बसते तशी बघ.
हा, थांब, ह्याच्यातच टाक.
पिशवीत लगेच ठेवून टाक म्हणजे नाही
ह्याच्यातच टाकते. विराजला इथल्या बायांना सांगते की थांब, ब्लाऊज मी पण ही ब्लाऊज पीस आणते तिथं दुसरं मग.
मला तेच दे मला. ऐक की, तेच दे ओटी.
त्याचं काय
काय ते ह्याचं काय म्हणतात
काय देऊ?
हे? हे ग.
हे देऊ? ही टावेल दोन्ही पण देऊ का?
हे एक आ, इकडं मंगळवारी इकडे ठेवतात.
हा.
नवऱ्याचं आहे ना, इकडे ठेवतात का हातातच द्यायचं?
हात
ग पप्प्याच्या हातात दे की.
पप्पूला दे ना पप्पू, पप्पूच्या हातात ते द्या.
पप्पू. हा चालतंय चालतंय.
खाली टाक.
ए पप्पू,
त्याच्या हातात पॅन्ट शर्ट द्यायचं, हिच्या हातात साडी द्यायची.
इकडे या.
बोल ना.
हा, बस एक मिनिट इकडे पाठ घे.
तिकडे स्नेहल, तू इकडे त्यांना पाठीकडे बसू दे.
फोटो काढा मध्ये मला. हा ठीक आहे.
हा.
तू अलीकडे.
घाल का वापरून टाक परत दुसरी.
हा.
का रे लाईट?
काय केलं? लाईट गेली काय? लाईटच गेली.
हिनी सांगितलं साडे दहा वाजता. काय गोंधळ रे बाबा.
सकाळी पूजा केली असती ना लय छान झालं असतं सकाळी.
अरे
अगं सकाळी पूजा करायची कंडिशनच नव्हती.
स्वच्छता नव्हती म्हणल्यावर काय हा.
नाही, काल जर ठरलं असतं ना तर मी कालच स्वच्छ
आज
जा खेळायला बाहेर, पप्पा आहेत, पळ.
करून गेले असते सगळं. आज सकाळी पूजा बिजा सगळं चांगलं झालं.
हा बोल ना, साड्या ठेवा आता खाली सगळ्या.
खास फोटोसाठी.
रेकॉर्डीचा चेक मेळ मेल. हा
नाही नाही, काढून थांबा. फोटो आहे.
ओपन करा आता.
उलटा का सरळ आहे बघा. सरळ आहे.
अरे वा वा वा, छान छान छान.
हा, शिवाजी महाराज आणले
राज्याभिषेक.
बरं हॉलमध्ये लावायला. पण काय आता काय शूटिंग आहे का फोटो आहे?
नाही, चालू दोन्ही पण चालू आहे. चालतं, छान.
एक मिनिट इकडे ना. सॉरी.
आता ताई आली आहे आमची.
हा, ते काय अचानक ठरलं ना का रात्री, काहीच तयारी नव्हती म्हणून.
रुद्रा, अरे इकडे ना जरा, तिकडे अंधार आहे. ही बघितली का आमची प्रिन्सेस? ही मोठी आत्या आली आत्ता.
इकडे पण ऍक्टिंग होती तुझी, माहितीये का?
ऍक्टिंग होते का? अरे त्यांनी माझ्यावर फोटो काढला की मग. आणि हा रुद्र, ए तुम्ही तिघ उभा राहा, तिघ उभा राहा.
आणि परत का बसतात कळलं बाहेर बसत.
अरे बाहेर या, बाहेर या, बाहेर या, चला.
गांधी गांधीजी आहेत त्यांना गांधी गांधीजी यांच्या शुभेच्छा.
हे बघ ते पाया कसं पडतंय. पाया पड आजीच्या. पणजी आजी पण आजी.
तेच आता काय झालं, मी पण मम्मीला.
इकडे आता सोनं वाटपाचा कार्यक्रम आहे. ए पकड पकड, मी पण देते आता. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. स्नेह आता मी पण पुन्हा देणार आहे ग.
ती वेळ
तू ये कॅमेरा धर.
फोटो काढू.
मी चालू शूटिंग मध्ये फोटो येते. इकडे बघा, इकडे.
तुला पण देऊ काय?
इकडे मी देऊ सोनं तुला?
हा दे.
डॉक्टर बन
पाया पडा, पाया पडा तुझ्या पाया पड, पाया पड की सगळ्याचं सोनं आणून मला पाया पड की. जे बाप्पा करा, पाया पडा.
चला आता सगळ्यांचा एक फोटो करत होतो. काढते का तू शूटिंग? मस्ती आता देतो डाव्या हातात. पाय पड मावशीच्या. थांब परत. आयुष्यमान भव, शाना हो. इकडे सोनं वाटपचा कार्यक्रम चालू आहे. आले. हा
सोनं घ्या.
पप्या, हे देवाला घाल, सत्यनारायणाला घाल. आसमान आहे तसं.
ए बास थांब. आता विराची पूजा झाली सगळी. आता थोडं राहिली, दरवाजे लावायचे राहिले. आणि आपल्या घरातले घातलं.
इकडे एकदा बघा देताना.